फक्त एक Tomato वापरून तुम्ही छान क्लिअर आणि glowing skin मिळवू शकता. येस, Tomato चा फेस पॅक जर तुम्ही नियमितपणे वापरला ना तर तुमची स्किन छान ब्राईट होऊ शकते, क्लिअर होऊ शकते. आता उन्हाळासुद्धा आहे, उन्हाळ्यामध्ये स्किन अगदी डल होऊन जाते, निर्जीव दिसायला लागते, चेहऱ्यावरती काळपटपणा येतो, टॅनिंग होतं, राईट? सो हा जो Tomato चा फेस पॅक आहे तो तुम्ही रेग्युलरली जर वापरला तर तुमच्या चेहऱ्यावरचं टॅनिंग जाऊन तुमची स्किन छान ग्लोईंग दिसू शकते. त्यामुळे तुमच्या त्वचेच्या गरजेनुसार किंवा तुमच्या स्किन टाईपनुसार Tomato चा फेस पॅक नेमका बनवायचा कसा, कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे Tomato चे फेस पॅक आपण वापरू शकतो, ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. पण फेस पॅकबद्दल जाणून घेण्याआधी Tomato नेमकं चेहऱ्यावरती काम कसं करतं ते पाहूयात. तर Tomato मध्ये ना लायकोपिन नावाचा घटक असतो जो स्किनसाठी उत्तम असतो. यामुळे स्किनवरती एक छान ब्राईटनिंग इफेक्ट येतो, चेहऱ्यावरचा काळपटपणा निघून जातो, टॅनिंग क्लिअर होतं आणि स्किन छान ग्लोईंग आणि शायनी दिसायला लागते. त्याचसोबत Tomato मध्ये नॅचरल ब्लिचिंग प्रॉपर्टीजसुद्धा असतात, नैसर्गिक ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात यामध्ये. म्हणजे आपण कसं बाजारातलं ब्लीच वापरतो, बऱ्याच स्त्रिया फेशियल आणि ब्लीच करतातच. फेशियल चांगलं असतं पण ब्लीचने स्किनला भयंकर नुकसान होतं, कारण त्यामध्ये खूप केमिकल्स असतात. तर त्या जागी तुम्ही Tomato चेहऱ्यावरती वापरू शकता, कारण Tomato मध्ये नैसर्गिक ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे तुम्हाला जसं मार्केटमधलं ब्लीच आहे ना तसेच रिझल्ट्स तुम्हाला Tomato मुळे सुद्धा मिळतील, पण त्याचा साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. सो Tomato तुम्ही नक्कीच वापरू शकता, कारण त्यामध्ये नैसर्गिक ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात. त्याचसोबत Tomato मध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा असतं आणि व्हिटॅमिन सी चेहऱ्यासाठी किती चांगलं आहे किंवा त्वचेसाठी किती चांगलं आहे हे आपल्या सर्वांनाच माहितीच आहे. सो पहिला फेस पॅक आहे Tomato आणि मधाचा. आता जर तुम्हाला तुमच्या स्किनवरती छान ब्राईटनिंग इफेक्ट हवा असेल किंवा ग्लो हवा असेल आणि तुमची स्किन जर नॉर्मल असेल, म्हणजे अगदी ऑइली पण नसेल आणि एकदम ड्राय पण नसेल, कोरडी पण नसेल, तर हा फेस पॅक तुम्ही वापरू शकता. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, Tomato ची पेस्ट घ्यायची आहे. Tomato ला मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही त्याची पेस्ट बनवू शकता किंवा मग Tomato किसून सुद्धा तुम्ही त्याला वापरू शकता. आता तुम्हाला 2 चमचे Tomato ची पेस्ट घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 1 चमचा मध मिक्स करायचा आहे आणि ही जी पेस्ट आहे किंवा हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावरती आणि मानेवरती लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण संपूर्ण त्वचेवरती लावल्यानंतर तुम्हाला 10 ते 15 मिनिटं थांबायचं आहे आणि मग चेहरा तुम्हाला साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हा जो फेस पॅक आहे तो तुम्ही आठवड्यातून 3दा वगैरे वापरू शकता. प्रेफरेबली रात्री झोपण्यापूर्वी हे जे फेस पॅक्स आहेत ते तुम्ही वापरा, कारण रात्रीच्या वेळेस ना जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपली स्किन रिपेअर होत असते. त्यामुळे कधीही कोणतंही स्किन केअर आहे किंवा तुम्हाला कोणतंही फेस पॅक आहे किंवा कोणतीही रिपेअर क्रीम आहे ती रात्रीच लावायची असते, कारण मग ते जे इन्ग्रेडियंट आहे किंवा जी तुम्ही ट्रीटमेंट दिली आहे ती रात्रीच्या वेळेस स्किनवरती चांगल्या प्रकारे काम करते. आता नेक्स्ट जो फेस पॅक आहे तो आहे ड्राय स्किनसाठी. तुमची जर स्किन प्रचंड ड्राय असेल तर हा फेस पॅक तुम्ही वापरू शकता. त्यासाठी तुम्हाला 2 चमचे Tomato ची पेस्ट घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कोरफडीचा गर मिक्स करायचा आहे. आता समजा जर तुमच्या घरी कोरफडीचं रोप असेल तर तुम्ही कोरफडीचं पान घेऊन त्याच्यातला गर काढून तो ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. सो 1 चमचा कोरफडीचा गर तुम्ही घ्या. हे जे मिश्रण आहे ते चेहऱ्यावरती व्यवस्थित लावून घ्या. 10 ते 15 मिनिटं थांबा आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून घ्या. समजा जर तुमच्याकडे घरी कोरफड अवेलेबल नसेल तर मग तुम्ही काय करू शकता, बाजारातलं जे कोरफड जेल आहे ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. हा फेस पॅकसुद्धा तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी आठवड्यातून 3दा वापरायचा आहे. आता उन्हाळ्यात काय होतं, स्किन एकदम डल दिसायला लागते बऱ्याचदा आणि उन्हामुळे स्किनची पण तुमच्या खूप जास्त चिडचिड होते बऱ्याचदा, राईट. त्यामुळे त्या स्किनला शांत करण्यासाठी, त्या इरिटेट झालेल्या स्किनला शांत करण्यासाठी, रिलॅक्स करण्यासाठी एक फेस पॅक मी तुम्हाला सांगते. तो फेस पॅक बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 2 चमचे अगेन तुम्हाला Tomato ची पेस्ट घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला 1 चमचा चंदन पावडर मिक्स करायची आहे आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. चंदनामुळे तुमच्या चेहऱ्याला छान थंडावा मिळतो, त्यामुळे उन्हाळ्यासाठी हा जो फेस पॅक आहे तो उत्तम आहे. त्याचसोबत ह्या फेस पॅकमुळे तुमच्या चेहऱ्यावरचा डलनेससुद्धा निघून जाईल. जर टॅनिंग असेल तर ते सुद्धा निघून जाईल आणि स्किन छान ब्राईटसुद्धा दिसायला लागेल आणि स्किन एकदम रिलॅक्स होईल. आता नेक्स्ट फेस पॅक आहे तेलकट त्वचा असणाऱ्यांसाठी. तुमची जर स्किन ऑइली असेल तर हा फेस पॅक तुम्ही नक्की वापरा. फेस पॅक बनवण्यासाठी तुम्हाला अगेन 2 चमचे Tomato ची पेस्ट घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला 1 चमचा बेसन किंवा मग 1 चमचा मुलतानी माती मिक्स करायची आहे किंवा तुमच्याकडे जर दोन्ही इन्ग्रेडियंट्स असतील तर तुम्ही दोन्ही पदार्थ वापरू शकता. अर्धा चमचा तुम्ही मुलतानी माती घेऊ शकता आणि अर्धा चमचा तुम्ही बेसन घेऊ शकता. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, मानेवरती सुद्धा लावून घ्यायचं आहे. 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हा फेस पॅकसुद्धा तुम्ही आठवड्यातून 3दा वापरू शकता. आता जर तुम्हाला अगदी हे फेस पॅक बनवण्याचा वगैरे कंटाळा आला असेल पण तुम्हाला चांगला चेहऱ्यावरती तो इफेक्टसुद्धा हवा असेल तर तुम्ही एक छोटासा हॅक करू शकता. तुम्ही काय करू शकता, Tomato चा एक छोटीशी फोड कट करू शकता आणि ती जी फोड आहे ती तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय करू शकता किंवा चेहऱ्यावरती ती रब करू शकता. याने काय होतं, तुमच्या चेहऱ्यावरचा जो डलनेस आहे तो निघून जातं, टॅन रिमूव्ह होण्यामध्ये सुद्धा मदत होते आणि चेहरा छान एकदम तजेलदार दिसायला लागतो आणि ग्लो करायला लागतो. पण तुम्ही जर बाकी इन्ग्रेडियंटसोबत Tomato वापरताय तर तुम्हाला एकदम उत्तमच रिझल्ट लगेचच मिळतील. Tomato ची फोड जर फक्त तुम्ही वापरताय तर रिझल्ट यायला थोडासा वेळ लागेल, पण रिझल्ट हा नक्कीच येईल. अशा पद्धतीने Tomato वापरून फेस पॅक नेमके कसे बनवायचे, ते अप्लाय कसे करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.